बातमी सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याची. टोरेस कंपनीच्या दादरमधल्या कार्यालयाची झाडाझडती घेण्यात आली. दिवसभर पंचनामा पूर्ण करण्याच्यासाठी कार्यालयामध्ये कारवाई सुरू होती. या कार्यालयात अजूनही काही कोटी रुपयांची रक्कम आहे असा तपास अधिकाऱ्यांना संशय असल्यानं ही कारवाई होतीये. टोरेस कंपनीच्या माध्यमातून दुकानाच्या स्वरूपात ठिकठिकाणी कार्यालये उघडण्यात आली आणि छोट्या मोठ्या गुंतवणूकदारांकडून रकमा स्वीकारण्यात आल्या. त्यापैकी एक कार्यालय दादर परिसरात आहे आणि या दादर परिसरातल्या कार्यालयावर तपास यंत्रणांची वक्रदृष्टी वळलेली आहे.
मुंबईतील टोरेस कंपनीने नागरिकांची फसवणूक करून पळ काढल्यानंतर आता हाच तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केल्यानंतर आपण पाहू शकतो माझ्या मागे ज्या टोरेस कंपनीची आहे ती आर्थिक गुन्हे शाखेकडून हा कसून तपास सुरू आहे. आपण पाहू शकतो माझ्या मागे जे अधिकारी आहेत ते तपास करताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत पाहायचं झालं तर हे टोरेस जी कंपनी आहे तीन मजली असल्यामुळे आज फक्त ती जो तळमजल्याचा आहे तपास होणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर ह्याच कंपनीमध्ये सहा ते सात कोटी असल्याची सुद्धा माहिती आपल्याला समोर येते. एकंदरीत पाहायचं झालं मात्र आता एकंदरीत आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासानंतर जे नागरिक आहेत त्यांची फसवणूक झालेली आहे, त्यांचे पैसे पुन्हा मिळतात की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर तीन जे आहेत आरोपी यामध्ये अटक झालेले आहेत आणि दोन आरोपी फरार आहेत आणि दोघांना नोटीस मारलेली आहे. हे आरोपी हजर होतात की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे व नागरिकांचे पैसे आर्थिक गुन्हे शाखेकडून मिळतात की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अक्षय अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.